तर सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे ही फुगा बाही, सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो नमस्कार, मी प्रियांका, स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या छोट्या बाहीवरती खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत, जे की जास्त ट्रेंडिंगमध्ये चाललेली आहे आता. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बाहीची कटिंग करण्यासाठी तर मी अस्तर घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने डबल फोल्ड करून अस्तर घ्यायचं आहे आणि बंद साईडने बाहीची मापं टाकायची आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने हे अस्तर फोल्ड करायचं आहे आणि बंद साईडने बाहीची लांबी टाकायची आहे. तर बाहीची लांबी आहे 3, तर त्यात आपल्याला 1 इंच ॲड करायचे आहे 4. तर अशा पद्धतीने बंद साईडने मापं टाकायचे आहेत. तर 4 इंचाला मार्किंग करायचे आहे. तर ही बाही आहे 28 साईजची, तर 28 चौथा भाग करून घ्यायचा आहे 7 आणि अशा पद्धतीने 7 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून पुढे 2 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली 1 इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि आपल्या डोळ्यांचा आकार असतो त्या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर त्यासाठी याचे निम्म घ्यायचं आहे, 7च्या निम्म. तर टेप हा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केल्यावरती 0.75 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा 0.75 इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरती अशा पद्धतीने डोळ्यांचा आकार असतो अशा पद्धतीने आकार हा देऊन घ्यायचा आहे. तर अगोदर बाहेरचा हा आकार आपण कट करून घेऊयात. तर आतल्या साईडचा देखील आकार कट करून घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने ही बाही आपली तयार झालेली आहे. ओके, तर फुगा तयार करण्यासाठी म्हणजेच प्लेट पाडण्यासाठी अशा पद्धतीने ब्लाऊज पीसमधला कपडा घ्यायचा आहे. तर या कपड्याची रुंदी घेतलेली आहे 5 इंच आणि लांबी घेतलेली आहे साधारणतः 32 ते 33 इंच. तर 28 साईजची बाही आहे तर एवढासा कपडा पुरेसा होतो. सो तुम्ही तुमच्या साईजनुसार एक्स्ट्रा थोडासा कपडा घेऊ शकता. तर सध्या खूपच ट्रेंड चाललेला आहे ह्या फुगा बाहीचा, सो तुम्ही देखील नक्की एकदा ट्राय करा. तर हा कपडा अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि अर्ध्या इंचचं मार्जिन सोडायचं आहे आणि अशा पद्धतीने प्लेट्स पाडायचे आहेत. तर अर्ध्या इंचचं मार्जिन घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने प्लेट्स पाडायचे आहेत आणि त्यावरती शिलाई करायची आहे. एकसारखे प्लेट्स पाडायचे आहेत म्हणजे फुगा आपला खूप सुंदर असं तयार होतो. तर सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे ही फुगा बाही, सो तुम्ही देखील नक्की ट्राय करा. तुमच्या ब्लाऊजवरती किंवा कस्टमरच्या ब्लाऊजवरती खूप सुंदर असा लुक येतो, घातल्यावरती तो खूपच सुंदर असा वाटतो. तर वरच्या साईडने जसे प्लेट्स पाडले आहेत तसेच खालच्या साईडने सेम प्लेट्स पाडायचे आहेत आणि त्यावरती शिलाई करायची आहे. तर आता सध्या वटपौर्णिमा आलेली आहे, तर वटपौर्णिमेसाठी तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊजच्या बाहीवरती ही डिझाईन नक्कीच तयार करा. खूप सुंदर याचा लुक येतो आणि सध्या तर खूपच ट्रेंडमध्ये चालू आहे.
तर अशा पद्धतीने प्लेट्स पाडण्यासाठी मी थोडंसं एक्स्ट्रा कापड घेतलेलं आहे. तुमच्याकडे जेवढं अवेलेबल आहे तेवढ्यात तुम्ही ही बाही तयार करू शकता. तर अशा पद्धतीने प्लेट्स पाडून झालेले आहेत. तर अस्तरची जी बाही कटिंग केलेली होती ती बाही घ्यायची आहे. तर बघू शकता प्लेट्स पाडून झाल्यावरती एकसारखे प्लेट्स आपल्या आलेल्या आहेत, बरोबर एकसारखे बघू शकता. तर अर्ध्या इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने प्लेट्स पाडून तयार करायचा आहे हा फुगा. तर कटिंग केलेली बाही घ्यायची आहे आणि ब्लाऊजचं पीस आहे ते सरळ ठेवायचं आहे आणि त्यावरती ही बाही ठेवायची आहे. तर खालच्या साईडने अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि सरळ एकसारखी शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राचं राहिलेलं कापड आहे खालच्या साईडचं ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीने सांगत आहे ही बाही कशी तयार करायची. जे अगदी नवीन शिकत आहे त्यांनाही सहजच हा व्हिडिओ बनवून नक्कीच बनवता येईल ही बाही. तर एक्स्ट्राचं कापड कट करून झाल्यावरती ही बाही अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे अस्तर आणि यावरती दापटीप टाकून घ्यायची आहे. एकसारखी शिलाई करायची आहे. खालच्या साईडचं अस्तर वरच्या साईडला दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती वरच्या साईडने देखील हे अस्तर जे ब्लाऊजचं पीस आहे ते अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राच राहिलेला कपडा आहे तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर कटिंग करून झाल्यावरती बघू शकता खूप सुंदर असा लुक आलेला आहे या बाहीचा. तर ब्लाऊज पीसाला जी काठ होती ती मी काठ घेतलेली आहे, परंतु ही काठ मी नाही लावणार कारण खूपच मोठी आहे. तर या काठला जो गोट आहे तोही मी अशा पद्धतीने उसवून घेणार आहे आणि हाच गोट मी खालच्या साईडला लावणार आहे बाहीला. तर हा गोट अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि या बाहीवरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यावरती अगोदर जी शिलाई केलेली आहे त्यावरती शिलाई करायची आहे, जी दापटीप टाकलेली आहे त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे परफेक्ट अशी शिलाई होऊन जाईल. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथं लेसचा सुद्धा वापर करू शकता, लेस लावल्यासुद्धा खूप सुंदर असा लुक येतो. तर अशा पद्धतीने एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे आणि त्यावरती शिलाई करायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती बाहीचा लुक बघू शकतो, खूप सुंदर असा तयार झालेला आहे. सध्या खूपच जास्त ट्रेंड चाललेला आहे. सो तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि ही ब्लाऊजची डिझाईन, बाहीची डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ही बाही कशी डिझाईन करायची हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये खूपच सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असावा आणि आपल्याची ही बाहीची डिझाईन आवडली असावी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सध्या ट्रेंडमध्ये असणारी ही फुगाबाही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूयात अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.